गाई जरासं.
गाईचा पण व्हिडिओ. आम्ही नाराज झालेला व्हिडिओ घ्या. हां, नमस्कार.
माझं हौस आहे, हे जाता येता बघायचं हौस आहे, पण आपलं बघत जायचं कुठं कुठं चांगली जनावर बघायला मिळते.
बरं, मग सांभाळतंय कोण?
हे वयस्कर आहे, तिथं खाली राहतात.
वयस्कर. नाव काय त्यांचं?
वयस्कर आहे काहीतरी नाव माहीत नाही मला.
बरं बरं, ठीक आहे.
पण ही मी दरवेळेला बघतो हिला.
हां.
अगदी लहानपणापासून की नाही हिला बघतो असतो.
बरं बरं बरं.
ही अशी तिथंच झाडाखाली बांधली असते, आज इकडं बांधली गेली.
नाही, गाईच्या वासराची विक्री ती करतायत?
मग काय माहीत नाही मला.
संपर्कात नाहीत का?
नाही, नाही, संपर्कात नाही.
बरं.
मार्गदर्शन करता कोण नाही साहेब या आपल्या साईडला.
हां,
असं कोण एकमेकाला सहकार्य किंवा मार्गदर्शन करणारे कोण नाही.
नाहीत. बरं, मार्गदर्शन कोणीच ह्या क्षेत्रात नाही, या गर्दीत पण नाही,
कोणच नाही ह्या क्षेत्रात. नाही नाही, कोणही नाही. हे सगळं असं फास्ट युग आहे आता सध्या.
क्राऊडेड आहे.
<laughs>
बरं, ठीक आहे. आपलं कुठं आहे?
आपलं आहे, चला जरा बघा बाय हाय. नाही हॉर्न केला तुम्ही मान्य आहे, पण लक्षात नाही आलं तुम्हाला.
हां,
लागेल दुसरं काय नाही, गाडीचं चाक आहे.
ठीक आहे, चला जाऊ पुढं. नमस्कार.
नमस्कार.
ही गाय सांभाळली?
होय
एकच आहे?
होय, एकच. अगदी 2 महिन्याची लहान असताना आणलेली.
हां.
जरा मध्ये आपला तुमचा माझा संपर्क झालता.
बरं.
मी तुम्हाला गोटा बिडा दाखवलेला, ते म्हणले असं असं आहे, जरा चुकीचं बांधलंय. म्हणलं बघू आता पुढे जरा जरा प्रगती करायची.
म्हणजे मी सांगितलं होतं चुकीचं चुकीचं आहे म्हणून.
होय, चुकीचं आहे सांगितलं.
बरं, काय वाटलं त्यावेळी बघून तुम्हाला?
नाही भैया, दरवेळेला आपला चॅनल मी बघतोच, जरा जरा आपल्याला मार्गदर्शन पण मिळते त्याच्यामुळे.
हां. या चॅनलची ओळख कोण करून दिली होती?
नाही, मी यूट्यूबला डायरेक्ट जात बघता बघता पहिला महाराष्ट्र कोल्हा खिलार महाराष्ट्राची शान बघत पहिला बघितलेला.
हां.
त्यानंतर मी बघितला हा शेतकरी महाराष्ट्र खिलार शेतकरी चॅनल बघितला, तिथून सुरुवात झाली.
खिलार शेतकऱ्यांची शान. हां हां हां. काय वाटलं होतं बघितल्यावर?
काय नाही, मार्गदर्शन चांगलं आहे बाबा. जनावर कुणी कुणी पाळली तरी त्याला मार्गदर्शन चांगलं पाहिजे. बाबा, ह्या हिशोबानं पाळा, अशा हिशोबानं माहिती मिळते म्हणून आपल्याला.
बरं बरं बरं. मग त्यावेळेला सांगितलेली हीच का काही?
हो, ही
परत दुसरं? हो हो, सावकाश. दुसरीकडे नाही बांधली परत?
तिला काय करतोय आता, पाठीम साईडला एक बांधलंय तिच्याकरता.
हाय.
रात्री तिथं तेवढं रात्री नेतोय, दिवसा इथं जाणून बांधतोय. जरा झाडाची सावली बिवली असावं म्हणतात, म्हणून म्हणलं झाडाचं सानिध्यात तिला आपलं बांधतो.
आपला परिचय?
माझा पद्माकर पोतदार, कोल्हापूर, राहणार Kolhapur proper.
गाव? Proper?
Proper Kolhapur.
बरं बरं. आता एवढ्या गर्दीत जागा नसताना सुद्धा तुम्ही खिल्लार का स्वीकारले?
हौस आपल्याला एक होती लहानपणी.
हां.
माझ्या आजोळी होत्या 4 माझ्या मामाने पाळलेल्या.
बरं.
मला एक हौस होती म्हणून आपल्याला एक पाळावं इच्छा होती, हौसेसाठी एक पाळली.
हं, हं, हं. हौसेसाठी. बरं बरं. कुठून घेतली?
ही मी <clears throat> इथनं ह्याच्यातनं आणली, घोटवडे म्हणून गाव आहे, घोटवड्यातून आणली.
घोटवडे.
घोटवडे.
बरं बरं. किती रुपयाला आणली होती?
नाही, काही नाही, आपण इकडं कोण विकत नाही.
हां.
आपलं त्याचं काय असेल ते रितसर पद्धतीनं तिचं काय करायचं ते करून आपण आणली त्यांच्याकडून.
हां, बरं बरं. मग काय फायदा वगैरे तोटा एवढ्या गर्दीत सांभाळून?
माझ्या आई ॲक्च्युली पडली एक वर्षा 2 वर्षा पाठीमागं.
बरं.
मी 7 ते 5-7 डॉक्टरांना दाखवलेलं, ते म्हणले हे उठणार नाही. पण 5व्या दिवशी माझ्या आईनं वॉकरवरून थोडं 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 चाललं.
बरं.
आज माझी आई विदाऊट वॉकर घेता आपल्या घरात तरी चालते.
आहेत आई?
आहे.
बरं. आईना बोलवा बाहेर थोडं, 1-2 मिनटं.
नाही, झोपले असेल.
बरं बरं, ठीक आहे. झोपले तर झोपू द्या. मग तो अनुभव आला आहे,
अनुभव आला आणि निगेटिव्हचं पॉझिटिव्ह होतंय हे मात्र नक्की फिक्स, 101%.
फिक्स आहे. म्हणजे आप हां,
जर माणूस निगेटिव्ह गेला तर हिच्या सांभाळण्यामुळे तो पॉझिटिव्ह देणार,
पॉझिटिव्ह देणार, पॉझिटिव्ह करणारी गाई आहे.
पॉझिटिव्ह करणार.
बरं बरं बरं.
ते मात्र वैशिष्ट्य आहे तिचं.
बरं.
आता आपण पाळतोय म्हणजे एक हौस आहे आपल्याला, आणि तुमच्यासारखे मार्गदर्शन आहेत म्हणून तरी हे चाललंय.
हां. हं, हं. खरं?
हो, 101%.
बरं. मग जेव्हा आपली ओळख झाली किंवा चॅनलवरून फोन केला त्यानंतर भेटी होईल वाटलं होतं का?
आज मागच्या वेळेला एकदा कोल्हापुरात आलेला, त्यावेळेला माझी जरासं मी गडबडीत होतो, त्यामुळे कॉन्टॅक्ट झालं नाही. पण ह्या वेळेला तुमचा माझ्याशी कॉन्टॅक्ट झाला, म्हटलं या आपल्याला बघायला पण मिळेल, म्हणजे मला पण तुमच्याकडनं मार्गदर्शन घेता येईल की का आहे, म्हणून म्हटलं या असा विषय.
बरं बरं. हं, हं. काय वाटले अचानक भेट झाली?
अहो अवश्य अगदी. अहो आज साक्षात आमच्या घरात चांगला माणूस आला, ह्या क्षेत्रात काम करणारा. अशी क्षेत्रात काम करणारी माणसंच कमी आहेत. हे आज युग सगळं पैशापाठीने फिरायला लागलंय, पण तुम्ही मात्र ह्या ज्याच्याकरता फिरताय लई मोठं काम करायला तुम्ही.
तुम्हाला वाटलं होतं का कधी बोलवून घ्यावं या माणसाला ह्या क्षेत्रासाठी धडपडणाऱ्या?
हे आपल्या कोल्हापूर एरियात आले तरच बोलवायचं, नाही तर एवढ्या लांब पण माणूस एवढ्या आपल्याकरता बोलवायचं म्हणजे त्यांना पण अडचणच आहे.
बरं.
आणि एवढं टू व्हीलरवर तुम्ही पण प्रवास करताय, अजब आहे तुमचं, अजब आहे.
अजब आहे.
एवढी एनर्जी आहे तुमच्याकडे की टू व्हीलर एवढा लांब तुम्ही प्रवास करताय. आज सांगलीसारख्या शहरामध्ये तुम्ही 200-250 किलोमीटर गाडीवरून आला, इथनं तुम्ही आता मॅड आला असेल तर एसटीनं आला असेल, पण एवढा प्रवास तरी केला आहे
ठीक आहे, पण तो विचार किंवा ती धाडस खिलारमुळे येते, कारण खिलारचे विचार डोक्यात असतात, त्यामुळे एवढी सहनशीलता माझ्याकडे येते.
तुम्ही.
मग जर अख्ख्या जगाकडे लक्ष देणारा किंवा ह्या टोटल एरियाकडे लक्ष देणारा एकच माणूस असेल तर त्याच्यामध्ये एवढी विचारसरणीत संयमता आहे.
बदल होतो, संयमता
मग आज प्रत्येक शेतकऱ्यानं संयमता पाळली पाहिजे का नाही?
पाळली पाहिजे. पण आजकाल कोण प्रत्येकजण दुधाय पाठीमागे लागले. आज प्रत्येकाला पैसा पाहिजे या जगात, बाकीचं काही नको आहे. हे कोण पाळणार म्हणणार, हे दूध काय देते असा विषय झाला प्रत्येकाचा.
घरातले
मला जेणे जेणे मी आता आमच्या इथे टिंबर मार्केटला मी वैरण घ्यायला जातो काही वेळेला, आता मी इथूनच आणतो, पण मी टिंबर मार्केटला जातो तर मुलं मला ते माझे मित्र म्हणायचे कशाला पाळलीस, हे लात मारते, हे करते, हे काय दूध देते का, नंतर तुला समजेल काय पाळलीस. पण म्हटलं एक कुत्रं पाळण्यापेक्षा एक गाय पाळलेली बरी ना.
अशोक भाऊ ऐकलं?
<laughs>
बरोबर आहे का? म्हणजे आज कुत्रं पाळून माणसं हाकलून देण्यापेक्षा
आज माणसं जात आहे तर नमस्कार करून जातात तिला, लांब न का विना.
त्या कुत्र्याला नमस्कार करेल.
कुत्र्याला कोण परवडेल काय?
हे लवकर कळालं. जिवंत आहे तोपर्यंत प्रत्येक माणसाला कळलं पाहिजे.
कळलं पाहिजे.
हा.
ते ना मग 40-40 हजार रुपये घालून माणसं कुत्रा आणतात, त्यापेक्षा पाळा ना असं एखादं घ्या, प्रत्येकानं पाळावं.
कुत्र्याला लाखो रुपये द्यायला लागले.
लाखो रुपये द्यायला लागले.
आणि तेच लाखो रुपये जर ह्या देवासारख्या वस्तूला दिले तर अशोक भाऊ, बघितले का, गेटला काही लोक कुत्रं बांधतायत.
तिचं काय होईल?
कुत्रं बांधतात.
आज आपल्याला कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीच्या एरियामध्ये गेटला एक परमेश्वररूपी गाई बांधली, जेणेकरून माणुसकी वाढणार, हात त्याला फिरवून पाया पडून जाणार, म्हणजे एक वातावरण चांगलं राहणार.
100%.
चांगलं चांगलं वातावरण, पॉझिटिव्ह.
बरोबर आहे? हे दुर्मिळ आहे दिसणाऱ्या गोष्टी.
रोज सकाळी उठल्यावर आपण तिचे दर्शन घेतो, चारी पायाची पाठीमागं दर्शन घेतो, तिची शेपटी डोक्यावरनं फिरवून घेतो, समाधान.
हां.
त्यापासून नुकसान तरी काय माझं नाही. मला मी तिची मोठी करीन, त्यानंतर तिचं काय जसं होईल तसं आपण तिचं सांभाळ करायचं, हे काम आपलं आहे.
मग या गोष्टीसाठी तुमच्या आयुष्यात कोण गुरु होता का?
नाही.
किंवा ह्या गोष्टीची संकल्पना तुम्हाला सांगणारा कोण?
नाही, कोणच.
बरं.
फक्त मला जिने जिने सांगितलं तिने निगेटिव्ह सांगितलं, पॉझिटिव्ह कोणी सांगितलं नाही.
नाही.
म्हणून मी चॅनलवर काही वेळेला आपले सगळे व्हिडिओ कशाकरता बघतो, तर काय आहे बाबा ओरिजिनल आपण जे पाळले ते काय पाळले, यातनं काय फायदा काय नुकसान हा प्रश्न वेगळा असावं एक, त्यापासून आपल्याला मार्गदर्शन मिळते.
बरोबर बरोबर. बरं. मग तुम्ही जे काय करताय आज खिल्लार शेतकरी यूट्यूब चॅनल तुमच्या घरी येऊन गोट्यात येऊन तुमच्याकडे काय आहे याची दखल घेतली, या त्यानंतर एक आत्मविश्वास आला का आपण करतोय ते योग्य आहे?
वाढला, अवश्य वाढला की 101%.
एक आत्मविश्वास आला.
येऊन वाढला.
ठीक आहे.
लई जण मला म्हणतात की अनेक दुधाची पाळ, खरं म्हणलं नाही, आपल्याला ह्याच्यावर जे प्रेम.
हां.
आरोग्यात वाढ झाली पाहिजे किंवा तिच्या शरीरात वाढ झाली पाहिजे.
नाही नाही अवश्य आहे.
आणि आज ती घसरून तिला इजा होता कामा नये, त्यामुळे ती गेटची सोडायची.
नाही नाही, होता कामा नाही. नाही नाही, सोडायचं.
आणि हा या गाड्याची जागा आहे, त्या गाड्याच्या जागेला पूर्ण फरशा टोटल काढा.
हां, तेवढी काढू सगळं आणि का 101% काढू काढे.
हां, काढणार ना? परतच्या भेटीला मला दिसलं पाहिजे. हां, फरशी काढायची तेवढाच बॉक्स आणि सेंटरला खुटी मारायची आणि मुरुम टाकून धुमस करून घ्या. आणि त्या गाड्या ज्या आहेत त्या गाड्या हे सेंटरला लावा.
अवश्य अवश्य. लागायला लागायला करा.
हां, आला की माणूस डायरेक्ट तुम्ही तिकडून जायला रस्ता होतो आणि इकडून जायला रस्ता आहे.
ती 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 सोय करूया. करू करूया.
हां, हो हो.
नाही नाही, करू सोय.
आणि कोल्हापूरमधून हा बदल खिल्लार शेतकरी यूट्यूब चॅनलकडून ज्यावेळेला तुम्ही घडवाल, तुम्ही ह्या कोल्हापूर भागात एक वेगळ्या पद्धतीने चर्चेला येणार.
नाही ना.
म्हणजे जे कोणी खिलारमध्ये काम भरपूर दिवस केलेले आहेत त्यांना हा संदेश वेगळा जाणार आहे.
नाही, दाखवे दाखवे दाखवे, अवश्य दाखवे.
बरोबर आहे? हां, आणि आता सध्या जी कमी आहे ना क्वांटिटी आपल्याकडं, बरोबर?
बरोबर.
मग ती क्वांटिटी जास्त प्रमाणात होण्याच्या अगोदर हा इथल्या इथं संदेश गेला पाहिजे. तुम्ही आता 2-4 असल्यावर बांधू शकताय का?
बांधू शकत नाही, एकच आहे बांधू शकत नाही.
अशोक भाऊ, लक्षात आलं का मला काय म्हणायचं?
नाही, बरोबर की.
4 असल्यावर तुम्ही बांधू शकताय का?
नाही नाही, बांधू शकत
त्या कुठं जाणार? डोळ्याआड कुठं तर गोट्यात जाणार, घराच्या मागं जाणार, शेतात जाणार.
गोट्यात जाणार.
मग त्या चारीचा संदेश लोकाला जातो का?
बरोबर. नाहीच.
संदेश देता येतो का? मग ही एकच मोठी होईपर्यंत, तिचा गर्भ तयार होईपर्यंत, तिचं पिल्लू तयार होईपर्यंत एक जगाला लाख मोलाचा संदेश आपण द्यायचा आहे. कुत्रं पाळण्यापेक्षा गाई पाळा.
काय पाळा.
आज धाकधुकीनं मरण्यापेक्षा आज समाधानानं 4 दिवस जगा.
समाधान जास्त जागा.
आणि 4 दिवस जगण्यासाठी ही गोष्ट तुम्हाला गेटच्या समोर बांधावी लागेल.
नाही लाग बांधायची बांधायची.
हां, आणि हे नशिबानं तुमच्या दारात मला बघायला भेटली म्हणून हा सल्ला देता आला आपल्याला.
बरोबर आहे. नाही नाही
बरोबर आहे? आधी एखाद्याला म्हणलो तुमच्या गोट्यात 4 गाय द्या आणि तुम्ही राहायला गावात आहे, त्या गोट्यातली गाय आणून इथं घरापुढं बांध म्हणल्यावर ती योग्य वाटते का?
नाही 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 नाही, चुकीचंच आहे, कारण ती गत राहणार तिथंच आणि आपण
आपण ती समजा एक संदेश द्यायचा आहे जगाला, गाव तर गोट्यात जात नाही आणि गोट्यातली 4 तुम्ही गावात आणू शकत नाही.
नाहीच. आणू शकत नाही.
बरोबर आहे?
एकच पाळायचं बरं आपल्याला आता हे होतंय.
मग हे दुर्मिळ उदाहरण आहे, एकमेव उदाहरण आहे संदेश देण्याला.
बांधूया, काढ्या काढ्या त्याला काढूया आपण बांधूया एक एक नाही.
हां, आणि त्यानंतर तुम्ही तिची पिल्ली वाढल्यानंतर, गाय वाढल्यावर, तुमचा गोठा झाल्यावर तोपर्यंत लोकांच्या डोक्यात बसतंय अमुक अमक्याकडं आहे, मग आपोआप रानात जाणार बघायला, चला अमुक अमक्याच्या आहेत म्हणून. आलं लक्षात?
खरं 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 खरं, आवश्यक आहे मार्गदर्शन.
म्हणजे तुमच्या भविष्यातील गोट्याकडं लोकांचं लक्ष वेधून घ्यायचं ही चावी आताची.
नाही नाही, खरं खरं.
100% बरोबर. पाळले.
कोल्हापूरमधून अमुक अमका व्यक्ती घरापुढं गाई बांधत होता हे संदेश जातो आणि त्यांना माहीत होतं.
माहिती होतं.
आणि परत गोठ्याकडे तुमच्या लोक येतात न बोलवता. हे आजच आणि आत्ताची डोक्यात घ्यायचं आणि त्या फरशा काढून त्या ठिकाणी करा.
नाही नाही, बरोबर. काढा काढा काढा, एवढं काढायचं.
बरं, जो काय बदल सांगितला मी, जो काय सल्ला दिला, याबद्दल काय वाटलं?
नाही, एकदम योग्य, अयोग्य काहीच नाही आहे. बरोबर आहे. ॲक्च्युली त्याला नॅचरलमध्ये ठेवायला पाहिजे, ते नॅचरलमध्येच ठेवलं पाहिजे. आपण आधुनिकता आलो म्हणून तिला आधुनिकता आणून चालत नाही. <laughs>
आपण आधुनिकता आणतो ना, ते आपल्याला मारून घेतो आपण.
होय. म्हणून त्यापेक्षा आपलं नॅचरलमध्ये असावं कधी.
हां, हा सल्ला कोणी अगोदर दिला होता का?
नाही, पहिल्यांदाच.
बरं, तुम्हाला वाटलं होतं का कोणी द्यावं?
नाही, पहिल्यांदाच, अगदीच आजपर्यंत पहिल्यांदा तुमची माझी गाठभेट सुद्धा असेल ती पहिल्यांदा.
ठीक आहे, इथून बदल होणारा आमूलाग्र आहे.
होणार होणार,
आणि जर तुम्ही खिल्लार शेतकरी यूट्यूब चॅनलसोबत कट्टर राहायला समजा, एकाग्रता ठेवली, एकनिष्ठता ठेवली, तर तुमच्या कर्तृत्वाचा इतिहासाला सुरुवात आजपासूनच आहे.
आवश्यक आहे. एकनिष्ठ राहायचंच, काय विषय नाही त्याबद्दल.
ठीक आहे, धन्यवाद.
एकनिष्ठ राहायचं का तर असं मार्गदर्शन पाळलंय म्हणल्यानंतर मार्गदर्शन करणारा कोणतरी पाहिजेच, गुरु पाहिजे याच्या पाठीमागं.
बरोबर, गुरु पाहिजे होता. ठीक आहे, आज कुत्रं सांभाळण्यापेक्षा तुम्ही आज गाई सांभाळली, एक समाधान वाटलं. आणि घराकडे बघताना, तुमच्याकडे बघताना सुद्धा समाजातून एक वेगळा दृष्टिकोन तयार होतो आणि तो पॉझिटिव्ह दृष्टिकोन तयार करायचं तुम्ही मनात आणलं आणि ते पूर्ण केलं.
101% आला, 101% आहे, 101%.
ओके, ठीक आहे. परत आल्यानंतर हाच व्हिडिओ असाच असणार आहे आणि त्या गाडीच्या ठिकाणी गाई असेल.
बदलूया, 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 बदलूया. 101% बोलल्या.
ठीक आहे, धन्यवाद.